स्टेशन मधील वॉन्टेड आहे ऋषिकेश उर्फ बारक्या संजय लोंडे हा रेकॉर्ड वरचा आरोपी आहे त्याच्यावर दोन तीनशे चोपन प्रमाणे गुन्हे दाखल आहेत आणि तो पाहिजे आरोपी या सत्रामध्ये खाली होता काल रात्री आमचे सागर पाटील ए पी आय व पथक हे प्राप्त माहितीप्रमाणे त्याला पकडायला गेले त्याच्या त्याच्या संदर्भात आपल्याला काही इनपुट्स मिळाले होते पकडल्यानंतर त्याला आपण ज्या ज्या ठिकाणी त्याला पकडला अरेस्ट केला त्या ठिकाणी त्यांनी सुद्धा स्वतःला काहीतरी इजा किंवा जागा फटका करून घेण्याचा प्रयत्न केला पोलिसांच्या तावडीतून एस्केप करण्याचा प्रयत्न केला त्यानंतर त्याला ज्या वेळेला पोलीस पोली स्टेशनला घेऊन आलो इथे सुद्धा त्यांनी तोच प्रकार केलेला आहे काही ग्लासेस वगैरे त्यांनी डॅमेज केलेले आहे त्याच्यामध्ये आपण त्याच्यावर आयपीसी अंडर सेक्शन तीनशे तेहतीस तीनशे ते त्रेपन्न वेळ आपण गुन्हा दाखल करायची तजवीज ठेवलेली आहे त्याला आता आपण मेडिकलला घेऊन गेलेला आहे त्याच्यावर ससून हॉस्पिटल इथे उपचार चालू आहेत आणि पुढील प्रक्रिया आम्ही करून घेतो सगळे सगळे जे काय पोलीस आहेत ते आता सध्या ससून हॉस्पिटललाच आहेत तिथं सुद्धा त्यांच्यावर उपचार चालू आहे आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जो आरोपी आहे तो आता आपल्या ऐटक्यात त्याच्या सिटी स्कॅन आणि इतर वैद्यकीय उपचार चालू आहेत पुढील गुन्हा दाखल करून त्याला अरेस्ट करण्याची प्रक्रिया आपण सांगितल्याप्रमाणे तो ज्या प्रवृत्तीचा होता की पोलिसांच्या तावडीतून एस्केप होणं किंवा स्वतःला इजा फटका वगैरे करून घेण्याच्या प्रयत्नात त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या त्यांनी त्या हाताने किंवा डोक्याला मारून वगैरे घेतलेल्या आहेत आणि त्याच्या पद्धतीने त्यांनी ज्या काही प्रयत्न केलेले त्या प्रयत्नात हा सर्व प्रकार झालेला आहे आपल्याकडं जो एपीएस सागर पाटील आणि त्यांचे जे स्टाफ होते आपले तीन ते चार जण आपल्याला ज्या प्राप्त माहिती मिळाली त्या प्राप्त माहितीप्रमाणे आपण त्याला तिथे अरेस्ट करायला गेलो होतो रात्रीची वेळ होती अडीच पावणे तीन वाजताची त्यावेळेला जो उपलब्ध स्टाफ होता त्या उपलब्ध स्टाफच्या अनुषंगाने आपण त्यांना पकडलं आणि पकडून त्याला नंतर ज्या वेळेला पोलीस स्टेशनला घेऊन आलो मुळात त्यांनी ज्या वेळेला ज्या ठिकाणी पकडलं गेलं तिथेच थोड्याफारा प्रमाणात पोलिसांनी त्याच्या घराच्या इथं तळज पटारावर रोडवर आपण जर इथं फरार वगैरे नाहीये त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत फरार नाहीये नाही नाही पॉक्सो अंतर्गत पण गुन्हे नाहीये तो, तो, देशो। तो देशो। फरार नाहीये फक्त त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत महिलांच्या विषय तर तो फरार नाहीये फक्त त्याच्यावर पाहिजे आरोपी आहे आणि त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत तर एक तसा प्रकार असा आहे की, की तो तो मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने की आरोपीची जी प्रवृत्ती किंवा तो जो दांडगाई वृत्तीचा होता त्याच्यातनं मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने त्याची पद्धतच अशी होती की पोलिसांच्या तावडीतून कशा पद्धतीने सुटेल स्वतःला दगा फटका किंवा हिजा फटका करून नाही आरोपीच वय बावीस वर्ष आहे तो अल्पवीन नाही नाही अजून त्या संदर्भात काय डिटेल आले नाही कारण त्याची वैद्यकीय तपासणी चालू आहे वैद्यकीय वैद्यकीय तपासणी जे काय आपल्याला त्याचे डिटेल्स कळतील त्या पद्धतीने आहे आपण त्याच्यावर ज्या पद्धतीने त्यांनी पोलिसांना अटकाव केलेला आहे पोलिसांवर काही इजा फटका करण्याचा प्रयत्न केला त्याच्याप्रमाणे आपण आयपीसी तीनशे त्रेपन्न सरकारी कामात अडथळा आणणे आणि तीनशे तेहतीस प्रमाणे आपण एक गुन्हा दाखल करतो आणि यापूर्वीचे पण त्याच्यावर जे गुन्हे आहेत त्या गुन्ह्यांमध्ये आपण त्यांना अरेस्ट करतो मध्ये त्याचा सहभाग नाही आहे त्याचे जे काही गुन्हे आहेत ते सगळे इंडिव्हिज्युअल गुन्हे आहेत तसे आताचे सध्याचे जे आहेत ते तीनशे च्या महिलांविषयी जे त्याच्यावर गुन्हे आहेत तसे तसे इंडिव्हिज्युअल सर तेव्हा वृत्ती आहे आणि स्वतःला काहीतरी इजा फटका करून घेण्याच्या ह्या प्रयत्नातच ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या असतात त्याला ज्या पद्धतीने ते बळाचा वापर करायचा आहे त्या पद्धतीने आपण बळाचाही वापर केलेला आहे आणि आता आपण त्याला हॉस्पिटलला घेऊन गेलेलो आहे तिथं हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर उपचार चालू आहेत आणि पुढची प्रक्रिया आपण करून घेत आहोत